चमचमीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही fanasachi bhaji आज आपण बनवणार आहोत. तर लगेचच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कोवळा फणस घेतला होता, अर्धा किलो. त्यासाठी काय करायचं आहे, हाताला, सुरीला आणि चॉपिंग बोर्डला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि फणस अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये मीठ, थोडीशी हळद आणि तेल घालून त्यामध्ये आपण हा फणस शिजवून घेणार आहोत. तर फणस आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये, फक्त एक शिट्टी काढायची आपल्याला फणसाची. आणि छान चव यावी यासाठी मी याच्यामध्ये थोडेसे आल्याचे तुकडे देखील घातले. आता कुकरचं झाकण बंद करून फक्त एक शिट्टी आपण घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकताय फणस आपला छान 70% शिजलेला आहे. आता मी फणसाचे जे तुकडे आहेत ते काढून घेईल आणि हे जे उरलेलं पाणी आहे कुकरमधलं हे आपल्याला फेकायचं नाहीये, हे आपण भाजीच्या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. आता आपण फणस मॅरिनेट करून घेऊ. तर त्यासाठी मी थोडीशी हळद, धने पावडर, जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तो घाला, मीठ घाला आणि थोडंसं तेल घालून व्यवस्थित मसाले छान फणसाच्या तुकड्यांना चोळून घ्यायचे आहेत. आणि हे मॅरिनेट केलेलं फणस आता आपण कडकडीत तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर फणस जे आहे ते तुम्ही डायरेक्ट शिजवलेलेच फणस आहे त्याची देखील भाजी बनवू शकता, पण जेव्हा तुम्ही फणस तेलामध्ये तळता तेव्हा फणसाचे तुकडे आहेत त्याला खूप छान टेक्स्चर येतं, त्यामुळे मी इथे फणस तळून घेते आहे. ही स्टेप कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही फणस तळले नाही, डायरेक्टली भाजी केली तरी देखील चालेल. तर इथे फणसाचे तुकडे आपले मस्त असे तळून झालेले आहे, त्याला खूप छान असं टेक्स्चर देखील आलेलं आहे. आता मी ते तेलातून काढून घेईल आणि थोडेसे तेलामध्ये मी इथे काही खडे मसाले घातले आहे, जसं की तेजपत्ता, थोडेसं लवंग, मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 इलायचीचे तुकडे आणि थोडंसं जिरं. मसाले आपल्याला तेलामध्ये छान 1 मिनिटभर परतवून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, साधारण 2 कांदे मी छोटे छोटे घेतले होते. एक टमाटा घ्यायचा आहे, त्यातच 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घातला आहे. आणि तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. मी इथे 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आता आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा टमाटा छान शिजेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आणि 5 ते 7 मिनिटात तुम्ही बघू शकताय कांदा अगदी व्यवस्थित परतलेला आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा खसखस घातली आहे आणि खसखस देखील आपण 1 मिनिटभर छान परतवून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे थोडंसं ओलं नारळ घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यामध्ये आपण हे जे मसाला भाजून घेतला होता तो मसाला घालून आपण याचं छान वाटण करून घेणार आहोत. वाटण देखील आपलं तयार आहे. तर तेलामध्ये पुन्हा मी थोडेसे खडे मसाले घातले आहेत, भाजीला छान टेस्ट यावी म्हणून मी टाकले आहे. तसं आपण वाटणात टाकलेच होते, तुम्ही आता नाही टाकले तरी देखील चालेल.
थोडंसं हिंग घालायचंय आणि आपण जे तयार वाटण केलेलं होतं ते वाटण आपण याच्यामध्ये घालू आणि छान वाटण आपल्याला परतवून घ्यायचंय. आणि तुम्ही बघू शकताय आपलं वाटण छान परतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलंय. फणस शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं, तर त्याप्रमाणे तुम्ही तर त्या अंदाजाने तुम्ही आता मीठ घाला. त्यानंतर यामध्ये आपण जो फणस तळून ठेवला होता ते फणसाचे तुकडे आपण याच्यात घालू. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण जे फणस शिजवताना पाणी वापरलं होतं तर तेच पाणी मी आता ह्या भाजीमध्ये ग्रेव्हीसाठी टाकणार आहे आणि सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला एक उकळी काढून घेऊ. मस्त असा सुगंध दरवळतोय आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली फणसाची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप चमचमीत अशी ही भाजी तयार होते आणि फणसाचं जे टेक्स्चर आहे ते तुम्ही एकदा बघू शकता. अगदी जसं नॉनव्हेजचं टेक्स्चर असतं तसंच टेक्स्चर ह्या फणसाला आलेलं आहे.
तेव्हा आता उन्हाळ्यामध्ये फणस बाजारात अगदी सहज उपलब्ध असतं. अशा पद्धतीने तुम्ही देखील fanasachi bhaji एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.